काढून उत्खनन करण्यात आले त्यावेळी तिथे एक अस्थि सापडला, एका कलशामध्ये अस्थि सापडला. त्या अस्थि छत्रपती शिवाजी महाराजांच्याच होत्या. आणि ह्या जगदीश्वर मंदिराच्या मेन दरवाजाजवळ आलो. आता मागून आलो ती उलटी दिशा ही मेन दरवाजा. त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर आपण म्हणतो ना निष्ठेची पायरी म्हणून जी दिसते ती हीच ती, ज्याच्यामध्ये लिहिलं आहे सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. पण आता त्या ठिकाणी इंदलकर किंवा इटलकर असा सुद्धा अपभ्रंश झाला गेलेला आहे, कारण त्या ठिकाणी जे काही शब्द आहेत ते पूर्णपणे खोडले गेलेले आहेत. आता ह्या पायरीनंतर माझ्या मागे शिवसमाधीसुद्धा आहे. त्याआधी आपण इकडचा जो राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रसंगी लिहिलेला जो काही शिलालेख आहे तो पहिला प्रथम आपण पाहूया. आता या शिलालेखामध्ये असं लिहिलेलं आहे, असे दोन प्रकारचे दोन श्लोक इथे तुम्हाला पाहायला मिळतील. पहिल्या शिलालेखामध्ये असं लिहिलं आहे की जगदीश्वर मंदिराच्या दर्शनाने जगातील सर्व लोकांना आनंद होईल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कधी घडला या शिलालेखामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव या वेळी छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर झाले आणि त्यांची ही जी तिथी आहे ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु या संस्कृत किंवा मोडी लिपीमध्ये ती जी तिथी आहे ती उलट्या अंकामध्ये लिहिलेली आहे. दुसऱ्या जे हा जो इथे बघा एंड होतो तुमचा, आणि दुसऱ्या श्लोकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर हिरोजी इंदलकर जे इंजिनियर होते. आता खूप जणांना वाटतं की हिरोजी इंदलकर हे इंजिनियर होते, परंतु या पूर्णपणे बांधकाम प्रमुखाचे जे मंत्री होते, जसे बांधकाम मंत्री आत्ता आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळतात त्याच प्रकारे आबाजी सुंदे नावाचे बांधकाम मंत्री होते आणि त्यांच्या अंडर हिरोजी इंदलकर यांनी रायगड बांधला. दुसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी रायगडावर काय काय बांधलं ह्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आड, विहीर, तलाव असे पाण्याचे स्रोत आणि त्याचप्रकारे मोठे मोठे राजवाडे, इतर अशा मोठमोठ्या बांधकाम त्यांनी केले आहेत असं त्यांनी श्लोक म्हटलं आहे. आणि शेवटच्या वाक्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत या जग पृथ्वी तलावर या जगामध्ये सूर्य आणि चंद्र अस्तित्वात असेल तोपर्यंत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड अस्तित्वात राहील असं त्यांनी या पूर्ण श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हटलं तर काय की या रायगडावर मोठमोठे आक्रमण झाले. सोळाशे एकोणनव्वदमध्ये इतिकात खान आला, त्यानंतर सिद्धींची कुमक आली, तरीसुद्धा या पूर्ण रायगडावर हा शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. आणि हाच शिलालेख एक सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे की जो सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कधी झाला.
त्यांच्या समाधी स्थळावर आहोत. हे ठिकाण असं आहे की तिथे छत्रपती शिवाजी महाराज निद्रावस्थेत गेले आणि सर्वात महत्त्वाचं इथं जर आदब राखायची म्हटली तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे जयघोषणा न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे स्मरण करूनच या ठिकाणी यायचं आहे. खूप जण जे समोरचा जो चौथरा दिसतो त्या ठिकाणी उभे राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतात, परंतु तो या समाधीचा मूळ चौथरा असल्यामुळे त्या ठिकाणी उभं न राहता खालच्या ठिकाणी उभं राहून दर्शन घेतलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण तो तो जो मूळ चौथरा आहे तो छत्रपती संभाजी महाराजांनी बनवलेला होता आणि त्या चौथऱ्यावर उभा राहून आपण त्या समाधीचा अनादर करत आहे. या समाधीचं बांधकाम कधी झालं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांचं जे निधन आहे ते ऐन हनुमान जयंतीच्या दिवशी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या दिवशी झालं. त्यानंतर एकोणीसशे सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती शंभूराजांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर इतिकात खानाने तीन नोव्हेंबर स्व एकोणीसशे सोळाशे एकोणनव्वदमध्ये रायगड ताब्यात घेतला आणि त्यानंतर सतराशे तेहतीसपर्यंत म्हणजे अंदाजे नाही नाही बोलून पंचेचाळीस चाळीस ते एक वर्ष ते गड पूर्णपणे मुघलांच्या ताब्यात होता. सतराशे तेहतीसमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी हा गड पुन्हा आपल्या स्वराज्यात आणला आणि त्यानंतर कितीतरी वर्ष हा गड आपल्या ताब्यात राहिला. अठराशे अठरामध्ये थेट अठराशे अठरामध्ये डायरेक्ट इंग्रजांनी मागे पोटल्याच्या डोंगरावरून ह्या रायगडावर हल्ला केला आणि हा रायगड पुन्हा एकदा ताब्यात घेतला. त्या ठिकाणी त्यावेळी वाराणसीबाई नामक जी दुसऱ्या बाजीरावाची पत्नी होती ती या गडावर उपलब्ध होती. त्यांनी ह्या गड इंग्रजांच्या ताब्यात घेऊन इकडून सरळ ते त्यांची सुटका करून घेतली. इंग्रजांच्या ताब्यात गेल्यानंतर या गडावर अतिशय खूप मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली आणि त्यानंतर थेट सत्तर ते सत्तर एक वर्ष हा गड पूर्णपणे गडावर येण्यासाठी पूर्ण बंदी होती. आणि त्यानंतर ज्यावेळी या गडावर सर्वप्रथम काही व्यक्ती आले त्यानंतर महात्मा फुले यांनी या गडावर जो का मूळ चौथरा आहे त्याचा त्यांना त्यांनी शोध लावला. समाधीचा शोध लावल्यानंतर लोकमान्य टिळक यांनी या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी निधी जमा केले. ती डेक्कन बँकमध्ये त्यांनी साठवली, पण डेक्कन बँक बुडल्यामुळे ते पैसे पूर्णपणे बुडाले, परंतु ते समाधीच्या जीर्णोद्धाराचं काम अविरतपणे चालूच राहिलं. सुळे नामक व्यक्तीकडे हे समाधीचं जीर्णोद्धाराचं काम होतं, परंतु पैसे अपुरे पडल्यामुळे समाधीचं काम थोडंफार हळूफार चालूच होतं. परंतु या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी संस्थान होतं, त्यांनी म्हणजेच होळकर होळकर संस्थान यांनी आपल्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे आपल्याला पुरवले होते. तो पूर्णपणे काढून उत्खनन करण्यात आले. त्यावेळी तिथे एक अस्थि सापडला, एका कलशामध्ये अस्थि सापडला. त्या अस्थि छत्रपती शिवाजी महाराजांच्याच होत्या, परंतु त्याचा त्यावेळी शोध लावणं गरजेचं होतं. त्यावेळी त्या जे काही संस्थानांनी ह्या ज्या अस्थि होत्या त्या कोलकातामध्ये पाठवल्या. त्यासाठी सर्च केल्यानंतर त्या अस्थींमध्ये काही उदमांजराची हाडं आणि काही माणसाची हाडं सापडली. त्याच्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांचीच अस्थि होत्या आणि या त्या अजूनसुद्धा कोणातरी एका नामक व्यक्तीकडे आहेत हे आपल्याला समजलेलं आहे. आणि थोडक्यात सांगायला गेलो त्या पूर्णपणे समाधीचं शिवसमाधीचं जे काही बांधकाम आहे ते एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे सत्तावीस या कालावधीमध्ये करण्यात आलं. आणि बाकी बाजूला असलेल्या वाघ्या नामक कुत्र्याचे जे काही इतिहास आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतो.
आता आपण पाहून झाल्यानंतर बाजूला कुत्र्याबद्दल आपण सांगितलं होतं, पण तिकडे पोलीस असल्यामुळे आपण तिकडे सांगितलं नाही. खालच्या बाजूला आल्यावर वाघ्या कुत्र्याबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवली होती. तरीसुद्धा थोडक्यात सांगायचं म्हटलं तर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाजूला असलेले शिवसमाधीचा जो तत्कालीन खर्च एकोणीस हजार रुपये होता, त्यापैकी पाच हजार रुपये मुंबई सरकारने आणि दोन हजार रुपये पुरातत्व खात्याकडून दिले गेले. परंतु तरीसुद्धा निधीचे अभाव असल्यामुळे इकडचे जे काही रायगड स-, शिवसमाधीचे जे काही संस्थापक किंवा संस्थान होते, जे बांधण्यासाठी त्यांचा चालू होता प्रयत्न, ते तुकोजीराव होळकर बडो बडो बडोद्याचे जे तुकोजीराव होळकर यांच्याकडे त्यांनी मदत मागितली. परंतु तुकोजीराव होळकर यांनी इंग्रजांच्या भीतीपोटी माझा कुत्रा मेला असं कारण सांगून त्यांनी तो मागोवा घेतला. पर परंतु खरं बघायला गेलं तर तुकोजीराव होळकर यांनी शिवचरित्रच्या चार ते साडेचार हजार हजाराच्या प्रती आहेत केळुसकरांनी लिहिलेल्या, त्या प्रती विकत घेऊन अनेक संग्रहालयामध्ये पाठवल्या आणि कित्येक जणांना पाठवल्या गेल्या, कारण त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता. पण तेच तुकोजीराव होळकर या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकासाठी पाच हजार रुपये देतील असं होईल का? तर नाही. तर खरं सांगायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसमाधीसाठी तुकोजीराव होळकर यांनी पाच हजार रुपये दिले होते आणि राजकारण काय आहे ते आपण सांगू शकत नाही. परंतु या वाघ्या कुत्र्याचं जे काय अवशेष ब्याण्णवमध्ये लिहिलेल्या गुज कुलाबा गॅजेटरमध्ये सुद्धा वाघ्या कुत्र्याचं आपल्याला कोणत्याही प्रकारचं नाव आढळत नाही. त्याचं सर्वप्रथम नाव जर आपण पाहायला गेलो तर चिग गोगटे यांनी महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि दुसरं म्हटलं तर संन्यास नावाचं नाटक लिहिले, त्या नाटकामध्ये सुद्धा त्यांनी छत्रपती शंभूराजांची खूप बदनामी केली आणि त्या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख त्यांनी त्या नाटकामध्ये केलेला आहे. आणि त्याच रामगणेश नाट ग गडकरी या राजसन्यास नाटकाचं जे काही प्रत आहे ती त्या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकावर अजूनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळते आणि तुकोजीराव होळकर यांनी दिलेल्या निधीबद्दल सुद्धा इकडे पाहायला मिळतं. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलो तर तो जो संपूर्ण हा पुतळा मातोश्रींचं सतीवृंदावन आहे आणि ते सतीशिळा तुम्हाला मी तेच जे खालचं जे चौकट आहे ते सतीश सती वृंदावनाची चौकट असल्यामुळे तिथे आता वाघ्या कुत्र्याचं स्मारक उभारलं गेलेलं आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी आता त्या स्मारकाला विरोध केलेला आहे, परंतु खूप जण असं तो स्मारक न पडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण शंभर वर्ष जर आटपून गेली या स्मारकासाठी म्हणजे तर शंभर वर्षानंतर हे पूर्ण प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून ठरवलं जाईल, नंतर मग त्याला तोडणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे भारत सरकारला आणि माझ्या सर्व शिवभक्तांना एकच विनंती आहे की हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक तिथून हटवून त्याला दुसरे कुठेतरी जागा देऊन तिथे आपल्या पुतळा मातोश्रींचं सतीवृंदावन तयार करावं, हीच माझी आणि सर्व शिवभक्तांची इच्छा.